दुप्पट फुलणारे हे पापड तांदळाचेच आहेत, पण तांदळापासूनची जी कणी निघते म्हणजेच तुकडा तांदूळ निघतो, अगदी त्या तुकड्या तांदळाचे आपण हे पापड बनवलेले आहेत. अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये आपण हा तुकडा तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्यापासून जवळजवळ शंभर ते दीडशे अगदी पळी पापड हे तयार होतात. मस्त फुगतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही हे पळी पापड म्हणजेच तांदळाचे पापड नक्की करून पहा आणि अगदी एक ते दोन वर्ष हे तुम्ही स्टोअर करू शकता. बनवायलाही सोपे आहेत, शिवाय चवीलाही अप्रतिम लागतात. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तुम्हाला जर recipe आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही पापड नक्कीच तयार करून पहा. तर मी इथे पापड बनवण्यासाठी अगदी साध्या तांदळाची अगदी अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये ही कणी घेतलेली आहे. आता मी इथं कणी वापरलेली आहे, पण तुम्ही अगदी अख्खा तांदूळ जरी इथं वापरलात ना तरीही चालेल. अख्खा तांदूळ स्वच्छ व्यवस्थित असा धुवून घ्यायचा, म्हणजे जेवढा तुम्ही राशनचा तांदूळ वापराल तेवढे अगदी पापड छान असे तयार होतील. तर आपण ही कणी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. व्यवस्थित आपल्याला आता ही धुवून घ्यायची आहे, कारण कणीमध्ये बराचसा कचरा असतो. तर व्यवस्थित अगदी एक ते दोन पाण्यानं स्वच्छ कणी धुवून घेतल्यानंतर आपल्यालाही अगदी एक ते दोन दिवस कणी भिजत ठेवायची. आता मी इथे कणी घेतलेली आहे म्हणजेच तुकडा तांदूळ वापरलेला आहे, पण तुम्ही जर अख्खा तांदूळ इथं वापरणार असाल तर तो मात्र तुम्हाला तीन दिवस भिजत ठेवायचा आहे. म्हणजे तांदूळ जेवढा तुम्ही भिजवून घ्याल तेवढे अगदी पापड छान असे फुगून तयार होतात. तर हे बघा, मी हे भिजत ठेवते आणि दोन ते तीन दिवस म्हणजेच तिसऱ्या दिवशी हे मी बनवायला घेणार आहे. पण तुम्ही जर तांदूळ भिजत ठेवणार असाल तर चौथ्या दिवशी तुम्हाला हे पापड बनवायला घ्यायचे. दोन दिवस झालेले आहेत आणि आजचा हा तिसरा दिवस आणि ही कणी आहे ती आता आपण त्याचे पापड तयार करायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी भिजलेली आहे आणि ह्याचा रंगही खूप सफेद दिसतोय, कारण ही भिजत टाकल्यानंतर दोन तीन वेळा मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती, म्हणजे त्याचा आंबट वास पण जातो आणि कणी दोन तीन वेळा धुतली की ती सफेद अगदी छान अशी दिसते. पापड पण त्याचे सफेद तयार होतात. तर ही व्यवस्थित भिजलेली आहे, त्याच्यामुळे अगदी हाताभोवती जरी चुरवलं तरी अगदी छान अशी बारीक होते. पण आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, कारण मिक्सरमधून बारीक केलं की एकसारखी बारीक होईल आणि हाताने जर चुरवायला लागले तर ह्याला खूप वेळ जाईल. तर हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. तर बऱ्याच वेळेला म्हणजे माझ्या तोंडातून कणी हा शब्द निघतोय, पण आमच्याकडे ह्याला कणी म्हणतात, त्याच्यामुळे तोंडामध्ये कणी हा शब्द येतोय. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी हे बोललं जात असेल, तर तुकडा तांदूळ पण म्हणतात काही जण. तर हे बघा, अगदी जाडसर मी हे बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे जास्तीचं पण आपल्याला हे बारीक करायचं नाहीये, अगदी थोडंसं जाडसर, रवाळ रवाळ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हे ठेवायचं आहे. ज्या पाण्यामध्ये आपण ही कणी भिजत ठेवली होती आधी त्याचंच पाणी हे आपल्याला वापरायचं आहे बारीक करत असताना. तर व्यवस्थित अगदी आपल्याला हे थोडंसं जाडसर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त जर तुम्ही हे बारीक केलं तर जशा कुरडयांसाठी आपण जशी हे करतो त्याच पद्धतीनं हे तयार होईल. त्याच्यामुळं अगदी थोडंसं आपल्याला हे जाडसरच ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी ह्या पद्धतीनं मी हे बारीक केलेलं आहे. तर आपण इथं अर्ध्या किलो च्या कणीपासून हे पापड तयार करतोय. खूप सारे पापड तयार होतात आणि हे जे आपण भिजवून कणी घेतलेली आहे त्याच्यामुळे हे पीठ आहे ते व्यवस्थित अगदी फुललं जातं, भरपूर प्रमाणामध्ये ह्याचे पापड तयार होतात. तर हे बघा, आता आपण ह्याचे पापड तयार करायला घेऊया. हे बारीक केलेलं मिश्रण शिजवण्यासाठी मी इथं अगदी गॅसवरती मोठंसं पातेलं ठेवलेलं आहे. आता घेतलेलं कोणतंही भांडं अगदी मोठंसं घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित हे मिश्रण शिजलं जातं. शिवाय शिजताना हे मिश्रण आहे ते जास्त क्वांटिटीमध्ये होतं, व्यवस्थित हलवता येतं. तर त्याच्यासाठी अगदी मोठंसं भांडं आपल्याला इथं बघून घ्यायचं आहे. तर मी हा टोप घेतलेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण कणी बारीक करून ठेवली होती अगदी त्याच भांड्याने आपल्याला पाणी पण मोजून घ्यायचं आहे. तर मी इथं अगदी तीन हे कुकरचा जे डबे आहेत ते तीन डबे मी इथं पाण्याचे भरून घेणार आहे.
हे कणीचं
बॅटर आहे ते शिजवण्यासाठी अगदी तीन कुकरचे डबे पाणी घेतलेलं आहे. कदाचित आपल्याला जास्त पाणी लागू शकतं, तर पाणी घालताना अगदी गरम पाण्याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. तुम्ही कोणता तांदूळ घेताय किंवा कोणती कणी घेताय त्याच्यावरती पण राहील. तुम्हाला कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त पाणी लागू शकतं किंवा ह्याच्यापेक्षा कमी पण पाणी लागू शकतं. तर हे पाणी आहे ते व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक झाकण ठेवून एक पाच एक मिनिटं हे पाणी व्यवस्थित मी गरम करून घेतलं आणि गरम केलेल्या पाण्यामध्ये मी इथं अगदी एक चमचाभर मीठ टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं मिठाचं प्रमाण ठेवा. मीठ टाकून घेतल्यानंतर मी इथं अगदी एक चमचाभर पापडखार घालणार आहे. आता पापडखार तुम्ही नाही घातला तरीही चालेल. आपण ही कणी आहे ती व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित आंबवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हे जे पापड आहे ते छान असे फुगले जातात. तर पापडखारमुळे एक पापडांना वेगळी चव येते, त्याच्यामुळे अगदी थोडासा पापडखार मी इथं टाकलेला आहे. पापडखार टाकल्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे मी इथं जिरं घालणार आहे. जिऱ्याबरोबर तुम्ही इथं सफेद तीळ घातले तरीही चालतील, पापड अगदी छान चवीचे तयार होतील. तर अजिबात आपण इथं तेलाचा वापर न करता हे पापड बनवतोय, त्याच्यामुळे अगदी एक ते दोन वर्ष अगदी आरामात टिकतात. तेलाचा वापर केला की ह्या पापडांना अगदी कवट असा म्हणजे कुबट असा वास येतो, त्याच्यामुळे हे पापड जास्त दिवस टिकत नाहीत. तर हे बघा, जिरं टाकल्यानंतर अगदी पाण्याला रंग अगदी वेगळाच आलेला आहे. अजिबात आपण इथं फूड कलर न वापरता हे पापड तयार करतोय, त्याच्यामुळे जास्त दिवस टिकतात, अजिबात कडवट लागत नाहीत. तर जिरं टाकल्यामुळे अगदी येलो कलर पाण्याला आलेला आहे. आता पाण्याला अगदी एक उकळी आणून दिली की हे जे बॅटर आपण कणीचं त बारीक केलं होतं ते व्यवस्थित आपण हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं करून आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला कणीचं बॅटर सुरुवातीला हलवून घ्यायचं आहे आणि हलवल्यानंतर अगदी एका हाताने तुम्ही पळी हल सॉरी पाणी हलवत राहायचं आणि दुसऱ्या हाताने अगदी थोडं थोड्या प्रमाणात हे बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं घरातल्या कोणाचीही मदत घेऊ शकता किंवा एकट्याने जरी हे केलं ना तरी व्यवस्थित अगदी तुम्हाला जमेल. तर हे बघा, अगदी थोडं थोडं करून मी हे सगळं बॅटर मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ह्याच्या गाठी तयार होतात.
थोड्या वेळातच हे मिश्रण आहे ते घट्टसर अगदी झालेलं आहे आणि हे मिश्रण शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर हे मिश्रण व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला इथं पाण्याचा थोडासा इथं वापर करावा लागणार आहे. त्याच्यामुळे गरम पाणी अगदी एक डब्बाभर मी परत ह्याच्यामध्ये घालते. गरम पाण्याचाच आपल्याला इथं वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाहीये. तर हे बघा, एक परत एक म्हणजे टोपभर पाणी मी इथं घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपण आता हलवून घेऊया. तर हे बॅटर आहे ते शिजवणं व्यवस्थित शिजवणं खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित शिजवून घ्याल तेवढे ह्याच्या पापड्या आहेत म्हणजे पापड आहेत ते छान असे तयार होतात, अजिबात त्यांना चिरा जात नाहीत. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि हे मिश्रण पण परत एकदा घट्टसर झालेलं आहे. मिश्रण घट्टसर झालेलं आहे पण ह्याला शिजण्यासाठी अजून पाच ते दहा मिनिटं लागू शकतात. तर हे बघा, ह्याच्यामध्ये परत एकदा थोडंसं पाणी मी इथं घालणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून अगदी तुम्हाला पण व्यवस्थित हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. पाणी जास्तीचं लागलं तरी हरकत नाही, पण हे व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित शिजवून घ्याल तेवढे अगदी पापड्या छान अशा मस्त तयार होतात, अजिबात त्यांना आधेमध्ये चिरा जात नाहीत. तर पाण्याचं अगदी दोन तीन वेळा जरी तुम्हाला इथं घालावं लागलं तरी घालून घ्या, पण मिश्रण अगदी व्यवस्थित आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे. तर परत एकदा अर्धा टोप म्हणजे अर्धा डब्बा एवढं पाणी मी इथं घातलेलं आहे आणि हे परत एकदा व्यवस्थित असं हलवून घेते. आता मी इथं साध्या तांदळाची कणी घेतलेली आहे, पण तुम्ही कोणता तांदूळ घेताय किंवा कोणती कणी इथं वापरताय त्याच्यावरती पण राहील. कदाचित तुम्हाला जास्त पाणी इथं लागू शकतं किंवा कदाचित ह्याच्यापेक्षा कमी पाणी पण लागू शकतं. तर व्यवस्थित हे हलवत अगदी पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि ही व्यवस्थित अजून शिजण्यासाठी परत एकदा मी पाच मिनिटं ही गॅसवरती असंच ठेवून देणार आहे. तर अजिबात ह्याच्यामध्ये गाठी झालेल्या नाही आहेत, अगदी एकसारखं आपण हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. अगदी ह्याच पद्धतीनं व्यवस्थित हलवत राहिलं की ह्याच्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत आणि पापड आपल्याला छान असे घालता येतात, एकसारखे घालता येतात. तर तुम्ही बघू शकता अगदी रंगही खूप छान आलेला आहे आणि मिश्रण आपलं छान असे शिजून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण पाणी आपण इथं जास्तीचं वापरलं होतं. तर मिठाचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ठेवा. सुरुवातीला जास्तीचं मीठ घालू नका, नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, हे मिश्रण आळणी आहे म्हणून आपण मीठ घालतो आणि जेव्हा हे पापड सुकतात त्यावेळेला अगदी खारट पापड लागतात, त्याच्यामुळे मीठ टाकताना अगदी काळजीपूर्वक टाका. तर हे बघा, आपलं ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता इथं थोडं थोडं करून पाणी आपण घातलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता किती क्वांटिटीमध्ये हे व्यवस्थित आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी टोपभर आपलं हे छान असं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या तांदळावरती पण आणि जी पण कणी घेणार असाल किंवा तांदूळ घेणार असाल त्याच्यावरती पण राहील, कमी लागू शकतं तुम्हाला, जास्त लागू शकतं. तर ही तांदळाची कणी शिजवण्यासाठी मला जवळजवळ कुकरचे पाच डबे एवढं पाणी लागलं. तर हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित आपलं बॅटर तयार झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता छोट्याशा टोपामध्ये हे मी काढून घेते, म्हणजे आपल्याला पापड घालायला अगदी इझी जाईल. तर व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मोठ्या टोपावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण थंड झालं की ह्याच्या पापड्या व्यवस्थित घालता येत नाहीत.
तर छोट्या टोपामध्ये काढून झाल्यानंतर एक प्लास्टिकचा पेपर मी इथं घेतलेला आहे आणि हलकंसं त्याला तेल लावलेलं आहे. म्हणजे म्हणजे अगदी हलकासा तेलाचा हात मी इथं चोळलेला आहे की जेणेकरून हे पापड आहेत ते व्यवस्थित असे आपल्याला उलटता येतील. तर हलकासा तेलाचा हात लावल्यानंतर अगदी पळीच्या साहाय्याने हे मी व्यवस्थित अगदी थोडंसं पसरवून घेते. जास्त पण पातळ घालायचे नाहीत, अगदी जाडसर तुम्ही हे घातलेत तरीही चालतील. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, अगदी मीडियम साईजचे हे पापड घालून घ्यायचे. जास्त मोठ्या आकाराचे पापड तयार केलेत की ते तळण्यासाठी जास्तीचं तेल लागतं, त्याच्यामुळे अगदी मीडियम साईजचे हे पापडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या किलोच्या कणीपासून आपण खूप सारे पापड अगदी बनवलेले आहेत. शंभर दीडशे पापड अगदी तयार होतात. तर ह्या पद्धतीनं एकदा कणीपासून तुम्ही हे पापड नक्कीच तयार करा. कणीऐवजी तुम्ही इथं तांदळाचा वापर केला तरीही चालेल. तर मस्त अगदी कुरकुरीत हे पापड छान असे टेस्टी तयार होतात. तर माझ्याकडे खिडकीमध्ये सॉरी गॅलरीमध्ये जवळजवळ दोन ते तीन तास ऊन राहतं, त्या उन्हामध्ये हे मी सुकवलेलं आहे. नाहीतर मी हे पूर्ण पापड आहे ते घरामध्ये सुकवून घेतलेले आहेत. तर घरामध्ये जर तुम्ही सुकवत ठेवले तर जवळजवळ तुम्हाला दोन ते तीन दिवस जातील, पण उन्हामध्ये हे दोन दिवसातच पापड छान असे तयार होतील. तर हे बघा मस्त पापड अगदी कलरही मस्त आलेला आहे आणि छान असे एकाच साईजचे पापड आपले तयार झालेले आहेत. आता ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्की करून पहा.
अर्ध्या किलोच्या प्रमाणात खूप सारे पापड आपण बनवून तयार केलेले आहेत. तर तुम्ही अगदी बाहेरून विकत आणण्यापेक्षा ह्या पद्धतीनं अगदी तुम्ही घरच्या घरीच हे तयार करू शकता. तर हे बघा मी तेलामध्ये पण तुम्हाला तळून दाखवते. अगदी दुप्पट फुगतो आणि सफेद कलरमध्ये अगदी रंगही याचा चेंज होत नाही. अगदी सफेद कलरमध्ये हे पापड आहे ते छान असे बनवून तयार होतात. तर तुम्ही स्टोअर करताना हे पापड आहे ते व्यवस्थित स्टोअर करा, म्हणजे एक हवाबंद डब्यामध्ये किंवा हवाबंद पिशवीमध्ये हे पॅक करून ठेवा, म्हणजे खूप दिवस टिकले जातात. तर हे बघा अगदी दुसरा पण मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी ह्याच पद्धतीनं छान असे कुरकुरीत आणि मस्त टेस्टी पापड तुम्ही नक्कीच करून पहा. कणीऐवजी तुम्ही इथं तांदळाचाही वापर करू शकता. चला तर मग तुम्हाला recipe कशी